राज्यात मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून राजकीय वातावरण तापलं असताना तसेच मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंतरवाली सराटीत तिसऱ्यांदा उपोषण सुरू केलं असतानाच मराठा आरक्षण आंदोलनाला धक्का देणारी बातमी समोर आली आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी करण्यात आला आहे. नेमके हे प्रकरण काय आहे? कोणत्या प्रकरणामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी करण्यात आला आहे? जरांगे पाटील यांना खरंच अटक होऊ शकते का? या प्रकरणावर मनोज जरांगे पाटील यांची प्रतिक्रिया काय आहे? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सध्या जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील उपोषण करत आहेत. याच वेळी त्यांच्यासाठी धक्का देणारे वृत्त समोर आले आहे. पुणे न्यायालयाने मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी केला आहे. नेमके हे प्रकरण काय जाणून घेऊया. मनोज जरांगे पाटील यांच्या शिवबा संघटनेने दोन हजार तेरामध्ये नाटकांचे प्रयोग आयोजित करून त्याचे पैसे न दिल्याप्रकरणी मनोज जरांगे पाटील यांच्यासह अर्जुन प्रसाद जाधव आणि दत्ता बहिर यांच्या विरोधात फसवणूक केल्याप्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. एक प्रकारे नाट्य निर्मात्याची फसवणूक केल्याप्रकरणात मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी करण्यात आले आहे. दोन हजार तेरामध्ये मनोज जरांगे आणि त्यांच्या दोन सहकाऱ्यांनी एका नाट्यप्रयोगाचं आयोजन केलं होतं. प्रत्येक प्रयोगाचे पाच लाख असे सहा प्रयोगांसाठी तीस लाख रुपये देणार असल्याचे आयोजकांकडून सांगण्यात आले होते. मात्र त्या नाट्यप्रयोगाची ठरलेली रक्कम न दिल्याचा आरोप नाट्यनिर्मात्यानं केला होता. त्यांच्या तक्रारीनुसार कलम एकशे छप्पन्न प्रमाणे न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार कोथरूड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला होता. नाट्य निर्मात्याची फसवणूक केल्याच्या आरोपात गुन्ह्याच्या सुनावणीला हजर न राहिल्याने जरांगे पाटील यांच्या विरोधात पुणे न्यायालयाने अटक वॉरंट काढले आहे. या प्रकरणात पुणे न्यायालयाने जरांगे पाटील यांना दोन वेळा समन्सही बजावले होते. त्यानंतर ते एकदा कोर्टात हजर झाले होते, मात्र पुढच्या तारखांना ते गैरहजर राहिले. त्यामुळे न्यायालयाने मनोज जरांगे पाटील यांच्यासह अन्य दोन आरोपींविरोधात अजामीनपात्र वॉरंट बजावले आहे. दरम्यान यानंतर आता मनोज जरांगे पाटील यांचे वकील ॲडव्होकेट संतोष खामकर यांनी न्यायालयात वॉरंट इश्यू करू नये अशी विनंती केली. त्यांना आंदोलन आणि इतर गोष्टींमुळे हजर राहता आले नाही, तसेच त्यांना दोन ऑगस्ट रोजी होणाऱ्या तारखेला हजर करू असे सांगितले. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांची अटक सध्या तरी टळली आहे आणि ते दोन ऑगस्ट रोजी न्यायालयात सुनावणीला हजर राहणार आहेत. दरम्यान या संपूर्ण प्रकरणावर प्रतिक्रिया देताना मनोज जरांगे पाटील म्हटले होते की आम्ही जे केले ते प्रामाणिकपणे जनजागृतीसाठी केले, कारण तो एक सांस्कृतिक कार्यक्रम आहे. त्यामुळे शिवछत्रपतींच्या नाटकासाठी मी तुरुंगात जाण्यासाठी देखील तयार आहे.
त्याचवेळी त्यांनी बारा ते तेरा वर्षांपूर्वीचे प्रकरण आताच का बाहेर निघाले असा सवाल देखील केला आहे. गृह आणि न्याय विभाग उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असल्याने त्यांनी रचलेला हा डाव आहे असा आरोप देखील मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. या प्रकरणात पुढे काय होणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले असून या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.